नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित पैलतीर नेशील भाग विसावा. वय आपल्या आयुष्यात किती मॅटर करतं ना? प्रेम ही एक सुंदर निर्मळ अशी भावना आहे. ती कधीही केव्हाही होऊ शकते. पण जेव्हा तेच प्रेम पूर्णत्वास म्हणजेच लग्न करायचं असतं त्यावेळी वयाचाही विचार करावा लागतो. सगळं होतं त्याला, रंग, रूप, जमीन जुमला, पण तो आपलंच प्रेम आपल्या आवडत्या व्यक्तीसमोर व्यक्त करू शकत नव्हता. कारण होतं ते हेच वय. दोघात जवळजवळ नाही म्हटलं तरी नऊ वर्षाचं अंतर होतं. त्यामुळे रावसाहेब तिचं आपल्याशी लग्न लावून देतील का या विवंचनेतच कालची रात्र त्याने घालवली होती. आणि आत्ताही अर्ध्या एका तासाच्या प्रवासात तो फक्त त्याच गोष्टीचा विचार करत होता. शेवटी कंटाळून तो निर्णय घेतही होता की तिला इग्नोर करायचं, पण परत तेच पुढे प्रश्न आ वासून उभा होता, आपल्याला ते जमेल का तिला असं दुर्लक्ष करणं? दिवसभरात कामं असल्यामुळे दिवसभरात कामं असल्याने जरा वेळ का होईना त्याचं लक्ष या गोष्टीपासून दूर राहिलं. दूर राहिलं हं, विसरला नव्हता. कारण तसं काम करता करत असतानाही सकाळची तिची ती गोड स्माईल सेकंदा सेकंदाला आठवण होत आठवत होतीच. आणि मग मन प्रसन्न होऊन परत तो आपल्या कामात गुंतला होता. काम म्हणजे असं की आज बऱ्याच वर्षांनी आपल्या चार मित्रांना भेटायला आला होता. हे मित्र म्हणजे चड्डी यार त्याचे, अगदी बारावीपर्यंतचे. एकमेकांशिवाय यांचं पानही हलायचं नाही एकेकाळी, आणि दिवस पुरायचा नाही गप्पा मारायला. म्हणून ही चार टाळकी आठवीपासून अभ्यास वर्ग आहे रात्रीचा असा बहाणा घरी सांगून महादेवाच्या मंदिरात गप्पा ठोकायचे रात्री बारा एक पर्यंत, आणि मग तिथे झोपून सकाळी निघून यायचे. त्यावेळी नितीश आपल्या मामाच्या घरी राहायचा, त्यामुळे कोणी ओरडणारं नव्हतंच त्याला. मामानं मूल नसल्याने ह्यालाच दत्तक घेतले होते. मामीही अगदी आईप्रमाणे जीव लावायच्या, काहीही म्हणजे काहीही कमी पडू द्यायच्या नाहीत. हां, फक्त उन्हाळी सुट्टीत आबासाहेबांना भेटायला यायचा काही दिवसांसाठी. त्यातही भटकंती जास्त असायची, घरात एक मिनिटभरही थांबायचा नाही. आणि म्हणूनच त्याला एकाच गावात राहत असूनही रावसाहेब व त्याच्या कुटुंबियां कुटुंबांशी जास्त ओळख नव्हती. मोजून त्याने दोन तीन वेळा काऊला पाहिली होती, तेही तो अठरावा दिवस अठरावा वाढदिवस आपला भारतात शेवटचा आहे तर सेलिब्रेट करायला आलेला आबासाहेबांकडे, कारण परत पुढच्या शिक्षणासाठी लंडनला निघाला होता ना. त्यावेळी ती नऊ वर्षाची परक पोलू परक पोलकं घालून आली होती त्याच्या वाढदिवसाला आपल्या बाबांबरोबर.
तो तिलाच आठवत आजची रात्रही काढतो, तर तिकडे काऊही त्याचाच विचार करत असते. तिला वाईट वाटलेलं असतं जेव्हा तो तिला असं म्हणतो की तो तिच्या मैत्रिणींना तसंच वाचवेल जसं तिला पशासारख्या मुलाच्या तावडीतून वाचवलं होतं आज. तिला रात्रभर झोप लागत नव्हती की या गोष्टीचं तिला का वाईट वाटावं. एक मन म्हणत होतं की माणुसकी म्हणून तसं करणं बरोबर आहे, पण त्याचवेळी मन स्वार्थीही बनत होतं. तो माझा मित्र आहे ना, मग त्याने इतरांना का वाचवावं? वय इतकंही लहान नसलं तरी ती अजूनही बालिश होती. घरातल्यांनी तिला कधी मोठं बनूच दिलं नाही. आणि तसंही माणूस समोरच्या व्यक्तीच्या प्रेमात असला की तो अजाणतेपणे का होईना आपला अधिकार त्यावर नकळत गाजवू लागतो. तसंच तिला काहीसं झालं होतं. बस मन तिला हेच प्रेम आहे याची अजून ग्वाही देत नव्हतं. शेवटी ओळख अशी किती जुनी होती त्यांची. नऊ दहा वर्षाची असताना तिने त्याला ओझरतं पाहिलं होतं. त्यावर आता गेल्या दोन दिवसांपासून तिच्यासाठी वय हा मॅटर नव्हता ना तो माणूस कसा आहे या विचारांचा. तिच्यासाठी मॅटर हा होता की प्रेम प्रेम ज्याला म्हणतात ते हेच का असं ओळखण्याचा नेमका प्रसंग तिच्यावर अजून आला नव्हता. शेवटी कधी इकडची कूस तर कधी तिकडची कूस करत रात्रभर मॅडम तळमळतच झोपल्या. तायडीला कळत होतं. उद्या बोलू तिच्याशी या विषयावर असा विचार करून तीही झोपली. पुढचे काही दिवस म्हणजे जवळजवळ महिनाच असेच गेले. तिची व त्याची भेट झालीच नाही. कसं होईल, तो पुढच्या वळणावर आपण तिला भेटू असं त्याला वाटलं की हा रस्ताच बदलायचा आणि योगायोगाने जरी समोर आले तरी तो मात्र तिच्याकडे न बघता जाई. त्यात मैत्रिणीही तेल ओतत तिच्या की कदाचित त्याला तुझ्याकडून फक्त तेवढंच हवं असेल जे त्यानं घेतलं म्हणून आता भेटत नसेल, कुणी नाहीतर नवीन आली असेल इत्यादी इत्यादी. तिने त्यां तिने त्यांना त्याने गालावर किस केलेलं मैत्रिणींना सांगितलं होतं. त्यामुळे त्याच्या त्याच गोष्टीबद्दल त्या बोलत होत्या. त्यांचं तसं कोवळं वयच म्हणायचं की. तिचं जेवणातही लक्ष लागत नव्हतं, सारखा त्याचा विचार डोक्यात असल्याने. घरी तायडीने चौकशी कर चौकशी करता काही नाही, अभ्यासाचं टेन्शन आहे असं काही काही कारणं ती देत होती. कॉलेजमध्ये आता डे सुरू झाले बघता बघता. तिचं पहिलेच वर्ष, त्यामुळे तिला नवखं होतं सगळं. साडी डेला तिने आईची जुनी ठेवणीतली निळ्या व चॉकलेटी रंगाची कॉम्बिनेशन असलेली पैठणी नेसली. उंची चांगली असल्याने ती साडी तिच्यावर रिच वाटत होती. त्यावर पदराचा रंग चॉकलेटी असल्याने मॅचिंग असा त्याचा रंगाचा ब्लाऊज तिने घातला होता. केस मोकळे सोडलेले आणि चेहऱ्यावर फक्त पावडर, कपाळावर नाजूक टिकली.
गळ्यात तिच्याच नावाचं असलेलं लॉकेट, हातात निळ्या रंगाच्या बांगड्या, बस एवढंच काय तो मेकअप. बाकी ते काजळ लिपस्टिक घ्यायला मनातून कितीही इच्छा असली तरी खिशाला ते परवडणारं नव्हतं आणि तसंही तिला त्याचा शौक नव्हताच. शिवाय तिच्या त्या सुंदर व नितळ शरीराला ह्या ह्यांची कधी गरजच भासली नव्हती. अशा या सुंदर अवतारात ती कॉलेजला चालली होती. आज काही सायकल आणणार नव्हत्या तिच्या मैत्रिणी. खिशाला परवडत नसलं तरी सहा सर्व सहा सीटर्सने जाणार होत्या कॉलेजला. त्यामुळे आज ती लवकरच बाहेर पडली. त्यात सीमा नव्हती येणार कॉलेजला. ती काही दिवसासाठी मामाच्या गावी गेलेली आणि बाकीच्या मैत्रिणी गावच्या स्टँडवर भेटणार होत्या. एकटीच असल्याने तिने शेतातून जायचं ठरवलं, कारण तो शॉर्टकट होता त्यांच्यासाठी. चालत जाताना, सायकलीने जाताना सरळ रस्ता वापरायची. ती उशीर नको व्हायला म्हणून झपाझप पावलं उचलत होती. तोच एका आंब्याच्या झाडाखालून जाताना अचानक कोणीतरी तिचा हात पकडून खेचला. ती ओरडणार तसं तिचे तोंडही त्या व्यक्तीने हाताने दाबले. सकाळचे नऊच वाजले असल्याने शेतावर कुणी एवढं मजूरही आले नव्हते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल Subscribe केला नसेल तर Subscribe जरूर करा. Thank you.